प्रश्न, 450 मीटर लांबीची आगगाडी तासी 90 किलोमीटर वेगाने धावते, तर तिला 1350 मीटर लांबीचा पूल ओलांडण्यास किती वेळ लागेल? या ठिकाणी पुलाच्या जागेवर काही पण येऊ शकते, हा प्लॅटफॉर्म येऊ शकते, बोगदा सुद्धा येऊ शकतो, टनल. याची वाली जर बेरीज केली तर ती किती येते? तर 1800 येते. किती? 1800. 1800 आपण लिहून घेतले, मल्टिपल बाय करायचं, जे 90 आहे 90 गुणिले 5 भागिले 18, 18 1 18, 18 पंचे 90, म्हणजे 5 5 किती 25, 25 भागिले 1 म्हणायचं. याला इन्व्हर्स केलं की 1 भागिले 25 असं येणार. मग भाग देऊया आपण, कितीचा भाग द्यावा लागेल? 1800 गुणिले 1 भागिले 25. आता 25 1 25, 25 7 175, 25 7 175, 180 मधून 175 गेले उरतात 5, म्हणजे हे होतात 50, 25 दोन्ही 50, म्हणजे या ठिकाणी 72 1 72, म्हणजे 72 सेकंदात, 72 सेकंद, 72 सेकंद म्हणा किंवा 1 तास 12 मिनिट म्हणा, सॉरी 1 मिनिट 12 सेकंद म्हणा, राईटच आहे. या ठिकाणी आन्सर येते 72 सेकंद. चला चेक करूया, राईट आहे.